Hello friend, Apurva Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पैसा वाचवण्यासाठीच्या महत्त्वाच्या टिप्स आहेत. अशी म्हणच आहे की जो पैसे वाचवायला शिकला तो जगायला शिकला. ज्या माणसाला बचत कशी करायची आहे हे माहीत आहे त्याला या स्वार्थी जगात आरामशीर जगता येईल. बचत करणे हे मोठे कौशल्याचे काम आहे. ते सगळ्याला जमेल हे सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येकजण पैसा बचत करू शकत नाही. आपण जर पैसा वाचवण्यासाठीच्या या टिप्स आचरणात आणल्या तर आपला फायदा होईल व मदत होईल. बाहेरचे खाणे कमी करावे, म्हणजे हॉटेलमध्ये जेवण नाश्ता करणे टाळावे. शक्यतो घरातलेच पदार्थ खावेत. कपडे धुण्यासाठी व इस्त्रीसाठी लॉन्ड्रीमध्ये टाकू नये. कपडे घरीच धुवावे व इस्त्री करावे. इतर वेळी कपडे खरेदी करण्यापेक्षा सेल लागल्यावर जास्तीत जास्त कपडे खरेदी करावे. सिनेमा पाहण्यासाठी थिएटरमध्ये पैसे न घालवता घरी मोबाईल अथवा टीव्हीवर पाहावा. कुठेही बाहेर जाताना खाण्यासाठी घरातून चिवडा, शेंगदाणे घेऊन जावे. पाणी पिण्यासाठी घरून जाताना पाण्याची बॉटल घेऊन जावे. वेळेवर पोचावे. शक्य असल्यास लवकर निघून रिक्षाऐवजी बसने प्रवास करावा, म्हणजे रिक्षा टाळावी. बर्थडे तसेच ॲनिव्हर्सरी पार्टी हॉटेलमध्ये न साजरी करता घरीच करावी. व्यायामासाठी जिमला न जाता घरीच व्यायाम करावा. ज्याने उसनवार पैसे नेले असतील व दिले नसतील तर त्याला परत उसनवार पैसे देऊ नका. भेट द्यायची असेल तर हाताने बनवलेला पदार्थ किंवा वस्तू द्यावी. प्रत्येक आठवड्यात जमेल तेवढे सेव्हिंग करावे. सिगारेट, दारू पिणे सोडून द्यावे, म्हणजेच पैसे वाचतील. किराण्याची यादी करावी व आवश्यक तेवढेच खरेदी करावे. खर्चाचा हिशोब लिहून ठेवावा. पैसे बचत करण्यासाठी तुमचा किती खर्च होतो ते पहा. त्यात प्रत्येक लहान मोठ्या खर्चाचा हिशोब ठेवावा. त्यामुळे तुम्हाला बजेट तयार करता येईल. एक महिन्याचा खर्च काढल्यानंतर तुम्हाला पुढच्या महिन्याच्या खर्चाचा अंदाज काढता येईल. डिस्काउंट ऑफर्सचे योग्य प्रकारे वापर करून तुमचे पैसे वाचवता येतील. पैसे वाचवणे म्हणजे जीवनाच्या गुणवत्तेशी तडजोड करणे नव्हे. डिस्काउंट व ऑफरचा वापर योग्य वेळी योग्य ठिकाणी करावा. आपल्याला आवडत असलेल्या उत्तम क्वालिटीच्या वस्तू सेलच्या काळात खरेदी करणे ही एक चांगली युक्ती आहे. सणाच्या काळात अशी भरपूर ऑफर्स सुरू असतात. ऑनलाईन ऑर्डर देण्यापूर्वी कुपन व वाउचर वापरा. अडचणीच्या काळात गरजेसाठी काही निधी साठवून ठेवा. FD गरज पडली तर लागेल. वेगळी रोकड ठेवा. केव्हाही वापरता येणारे बायकोचे सोने अडचणीच्या काळात वापरू शकता किंवा ज्या स्त्रिया नोकरी करतात त्यांच्याकडे पण पैसे असतात व इतर बचतीतून असणारा वेगळा पैसा असतो, त्याच्या अडचणीच्या काळात मदत होऊ शकते. तुम्ही कितीही कमावले तरी तुमचा तुमचा खर्च त्याच पटीने वाढतो. मिळालेल्या पगारातून पहिला वाटा बचत करण्यासाठी काढून ठेवा. उदाहरणार्थ पोस्टात अथवा बँकेत RDत तसेच सोने खरेदी करणे व इतर पद्धतीने कमीत कमी 25% बचत करा. EMI हप्त्यावर वस्तू घेऊ नका. उधार कधीही वस्तू घेऊ नका किंवा स्वस्त वस्तू मिळते म्हणून घेऊ नका. चांगल्या दर्जाच्या उपकरण व वस्तू ज्या जेणेकरून जास्त काळ त्या वस्तू वापरता येतील त्या महाग पण नसाव्यात. जिथे काटकसर करता येईल तिथे करा. वीज बिल कमी करण्यासाठी LED bulb, थंडीचे दिवस सोडून हीटरचा वापर कमी करावा. आपल्याला आनंद मिळावा याकरता आपण काही वस्तू खरेदी करतो, नंतर ती वस्तू वापरत नाही. आपण आनंद घेण्याचा विचार करतो, देण्याचा नाही. प्रत्येक वेळी बचत करून चालत नाही. कमविण्याचे इतर मार्ग शोधाच. कमी वेळ जास्त काम करा. केलेल्या खर्चाचे वहीत नोंदी करत जा, म्हणजे आपण दर महिना विनाकारण खर्च करत आहे हे लक्षात येईल. सगळ्यात शेवटी महत्त्वाचे कर्ज काढूच नका. जरूर असेल तर काढा. आपली दरमहा फेडण्याची ऐपत एवढेच काढा, म्हणजे पैसे शिल्लक राहतील. वरील व्हिडिओ आपणास आवडला तर माझ्या Apurav Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.